नमस्कार मंडळी, सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with 3R प्रोग्राममध्ये. काल आपण एपिसोड क्रमांक 10 मध्ये प्रश्न क्रमांक 10 विचारलं होतं एक बुद्धिमत्तेचा, आणि त्या प्रश्नाचे योग्य प्रकारे उत्तर कोण दिले आणि त्या प्रश्नाचे उत्तर काय होतं ते आज आपण जाणून घेऊ. तर चला बघू सर्वप्रथम त्या प्रश्नाचे योग्य उत्तर काय होतं, त्याचे स्पष्टीकरण काय होतं ते. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10 काय विचारलं होतं, आपल्याला एक मालिका दिली होती आणि त्याच्यामध्ये एक प्रश्नचिन्ह होतं. त्या प्रश्नचिन्हाच्या जागेवर योग्य संख्या कोणती येणार आहे ते तुम्हाला निवडायचं होतं. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक डी 178. आता 178 का ते तुम्हाला मी स्पष्टीकरण करून सांगतो. 113 मधून जर आपण 100 वजा केले तर 13 उरतात. 139 मधून जर 113 वजा केले तर 26 उरतात. तसंच इथं 178 मधून जर 139 वजा केले तर 39 उरतात. त्याच्यानंतर 230 मधून 178 जर वजा केले तर 52 उरतात आणि 295 मधून जर आपण 230 वजा केले तर 65 उरतात. म्हणजे इथं प्रत्येक संख्या ही 13च्या पाड्याने काय करत होती, वाढत जात होती. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक डी 178. आता हे स्पष्टीकरण सर्वात पहिले आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कोणी सांगितले ते बघून घेऊ आणि या एपिसोडचे विजेता कोण आहे ते बघू. तर मित्रांनो, एपिसोड क्रमांक 10 चे विजेते आहेत Sudam Mulchand Rathod, राहणार गोरखपूर, तालुका चाळीसगाव. एक विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, यांनी सर्वात पहिले आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून उत्तर स्पष्टीकरण असं दिलं होतं आणि हे आपल्या या प्रोग्रामचे तिसऱ्यांदा विजेते झाले. म्हणून मी सुदामचे खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, तुम्ही पण अशाच प्रकारे प्रश्नाचे उत्तर देऊन दररोज जिंकू शकता 10 रुपये एक कप चहासाठी. आपल्या YouTube channel 3R maths academy MH ला दररोज संध्याकाळी 7 वाजता एक प्रश्न येतो, त्या प्रश्नाचे तुम्हाला उत्तर द्यायचे असतं स्पष्टीकरणासह कमेंट बॉक्समध्ये आणि जिंकायचे असतं आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये एक कप चहासाठी. तर मित्रांनो, आपल्या YouTube channel 3R maths academy MH ला सबस्क्राईब, आपल्या व्हिडिओंना लाईक करून शेअर करा. धन्यवाद.